शहापूर सापगाव रस्त्याच्या निधीसाठी एकलव्य दिव्यांग फाउंडेशन महाराष्ट्र राज्य मागणार भीक. एकलव्य दिव्यांग फाउंडेशन महाराष्ट्र राज्य याचकडून शहापूर सापगाव मार्गावरील नादुरुस्त रस्ता खड्डे मुक्त, चिखलमुक्त व धूळमुक्त व्हावा, त्यावर डांबराचे लेपन करावे यासाठी एकदिवसीय भीक मागो आंदोलन करण्यात येणार आहे. गेल्या आठ वर्षापासून M S R D C कडून शहापूर सापगाव मुरबाड या रस्त्याचे काम विकास निधी अभावी अडकलेले आहे. या रस्त्यावर धूळ व खड्डे व चिखल यामध्ये शहापूरचे प्रवासी दिवसेंदिवस या रस्त्यामुळे अपघात दुर्घटनेने बळी पडत आहेत. मागील आठ वर्षापासून विविध सामाजिक संस्था, राजकीय पक्ष, संघटनांनी या रस्त्यासंबंधित आंदोलने केलेली आहेत. प्रत्येक वेळेला आश्वासने आणि पुढील तारीख देऊन हे काम आजतागायत आठ वर्ष उलटून गेले तरीही झालेले नाही. आत्ताच मागील काही दिवसापूर्वी सापगाव शहापूर रस्ता जनसंघर्ष समितीच्या माध्यमातूनही या रस्त्यावर आंदोलन झाले. यावेळी सप्टेंबरमध्ये रस्त्याचे काम सुरू होईल या कारणाने तहसीलदार व पोलीस प्रशासन यांच्या मध्यस्थीने तुर्तास आंदोलन थांबवावे असे आश्वासन दिले गेले. मात्र या आश्वासनाव्यतिरिक्त इथे काहीही बदल झालेला नाही. रस्ते विकास महामंडळाकडून अनेक वेळा आमच्याकडे या रस्त्यासाठी हवा तितका पैसा नाही किंवा निधी शिल्लक नाही, निधी उपलब्ध नाही म्हणून हा रस्ता थांबविला आहे असे ऐकण्यात येत आहे. शहापूर सापगाव या रस्त्यावर डांबरीकरण व्हावे यासाठी गुरुवार दि तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी चार या वेळेमध्ये शहापूर सापगाव या रस्त्यावरील ब्रिजच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा रस्ता न अडवता किंवा प्रवाशांना कोणताही प्रकारचा त्रास होणार नाही याची संपूर्ण काळजी घेऊन या रस्त्यावर एक दिवस भीक मागणार आहे. भीक मागून मिळणाऱ्या पैशातून हा रस्ता दुरुस्त व्हावा यासाठी संस्था प्रयत्नशील आहे व तसा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. भीक मागून मिळणाऱ्या निधीचा कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार होणार नाही. तसेच एकलव्य दिव्यांग फाउंडेशन पूर्ण काळजी घेऊन हा निधी शहापूर तालुक्याचे मा तहसीलदार साहेब यांना सुपूर्द करून तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना पाठविला जाईल याची पूर्ण काळजी घेईल. मा मुख्यमंत्री महोदय यांनी निधीतून आमच्या शहापूर सापगाव रस्त्यावर डांबर टाकून आमचा प्रवास सुखकर करावा यासाठी सोबत विनंती पत्रव्यवहार ही यावेळी करण्यात येईल असे प्राध्यापक नितीन पडवळ यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.